नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, एक जसं आपल्याला मेकॉले आठवतो, भारताची ब्रिटिशकालीन शिक्षण पद्धती किंवा आधुनिक शिक्षण पद्धती ज्याने विकसित केली म्हणतात, ते म्हटल्यानंतर आपल्याला मेकॉले आठवतो. किंवा स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जी घटना समिती नेमली आणि घटनेचा जो मसुदा तयार केला ते बाबासाहेब आंबेडकर आपल्याला आठवतात. तसंच अमेरिकेच्या जवळजवळ 200 वर्षाहून अधिक लोकशाही कालखंडामध्ये ज्यांनी आरंभीच्या काळात अमेरिकन लोकशाहीची जो काय पाया घातला त्यामध्ये जेफरसन हे नाव फार मोठं आहे. बिल ऑफ राईट्स म्हणजे नागरिकांचे सरकारचे अधिकार निश्चित करणारा मसुदा वगैरे ज्यांनी तयार केला त्यामध्ये जेफरसनचं नाव हे अगत्याने घेतलं जातं. आणि ते मी इथे मुद्दाम सांगतोय, त्याचं कारण असं आहे की जेफरसनचं एक वचन आहे आणि ते माझ्या डोक्यात असं घुसून बसलेलं आहे. काही वेळेला कालौघात होऊन गेलेली माणसं आपल्याला खूप काही शिकवत असतात, आपण शिकायची तयारी ठेवली तर, इतकाच त्याचा अर्थ आहे. आणि या जेफरसनचं जे आज मी तुम्हाला एक वचन सांगणार आहे, तो म्हणतो, I never read a newspaper and I am well informed. याचा अर्थ काय होतो मित्रांनो? जेफरसन हा अमेरिकेच्या संविधानाचा एक मूर्तिकार मानला जातो. तो म्हणतो की मी वर्तमानपत्र वाचतच नाही आणि मी उत्तम माहिती हाताशी असलेला माणूस असतो. I am well informed. याचं कारण आज 225-250 वर्ष उलटून गेल्यानंतर देखील जेव्हा पटतं तेव्हा मग तो विषय तुमच्यासमोर मांडावा असं वाटतो. कारण जी माहिती आहे ती आपल्याला आहे तशी देणारी वर्तमानपत्र आता राहिलेली नाहीत आणि तेव्हाही नव्हती. म्हणजे ज्या अर्थी हे 200 वर्षापूर्वी जेफरसन सांगतो की I am well informed and I am not reading a newspaper, कारण जी बातमी आहे, जी घटना आहे ती तशीच्या तशी सांगण्यापेक्षा त्याच्यात काहीतरी भेसळ करून माझ्याकडे वर्तमानपत्र घेऊन येतात आणि म्हणून मी वर्तमानपत्र वाचत नाही, त्यामुळे माझी दिशाभूल होण्याची शक्यता आहे. असंच हा एक महान विचारवंत जवळजवळ 200 वर्षापूर्वीचा आपल्याला सांगतो. तर मग आजची अवस्था काय असेल? त्या काळात किती वर्तमानपत्र होती, त्या काळात मीडिया किती होता, पत्रकार किती होते, बातमीदार किती होते? नगण्य होते, नगण्य. तरीही एक जाणकार आपल्याला सांगतोय की मी वर्तमानपत्र वाचत नाही आणि मी वेल इन्फॉर्म्ड आहे. हे मी आज तुम्हाला एवढ्यासाठी सांगतोय की आता तर मीडिया, वर्तमानपत्र, चॅनेल्स हे सगळे तुम्हाला सत्य सांगण्यापेक्षा एक भूलभुलैया निर्माण करण्यामध्ये अखंड गर्क असतात आणि त्यामुळे वेगवेगळ्या विषयातल्या बातम्या तुम्ही बघितल्या तर आज अगदी खळबळ उडून आपण चक्रावून जातो. आणि जेव्हा बातमी समोर, खरी घटना समोर येते तेव्हा आणखीन चक्रावून जातो, कारण आपल्याला जे सांगितलेलं, दाखवलेलं असतं त्याचा मागमूस सुद्धा प्रत्यक्ष घटनेमध्ये, घटनाक्रमामध्ये किंवा माहितीमध्ये लवलेश सुद्धा नसतो. एक 3 वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये सत्तांतर झालं, शिवसेनेमध्ये फाटाफूट झाली, एकनाथ शिंदे यांच्याबरोबर 40 आमदार निघून गेले, उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला, त्यांच्या हातून पक्ष आणि पक्षचिन्ह गेलं. या सगळ्या कालखंडापासून काल परवा निवडणुका संपल्या आणि नवीन सरकार अस्तित्वात आलं. या सगळ्या 3 वर्षाच्या कालखंडात तुम्ही बघाल तर तुम्हाला असं वाटेल की ज्या बातम्या आपण बघितल्या हा धादांत भूलभुलैया होता, फक्त खोटेपणा आपल्या माथी मारला जात होता. 50 खोके एकदम ओके, गद्दार गद्दार जे काय चाललं होतं, बरोबर आहे ना? झालं. मग घटना तज्ञ आले, ते घटना तज्ञ नित्य नेमाने सुप्रीम कोर्टात काय होऊ शकतं हे सांगत होते आणि प्रत्येक वेळेला हे सोकॉल्ड घटना तज्ञ, कायदा विशारद जे सांगत होते त्यापेक्षा सुप्रीम कोर्टाचे आणि वेगवेगळे निकाल एकदम उलट्या टोकाचे येत होते. मी त्यांना दोष देणार नाही. तुमच्या माझ्यासाठी माहितीचा आधार असलेली माध्यमं, पत्रकार, चॅनेल्स, वर्तमानपत्र या सगळ्यांनी आपल्या समोर हा भूलभुलैया निर्माण केला की हा घ्या, हा घटनातज्ञ आहे, याला घटनेतलं सगळं कळतं. आणि ज्या वेळेला एखाद्या विषयाचा निकाल आला तेव्हा कळलं तो घटनातज्ञ जो कोण होता त्याला यातलं कवडीचंही काही कळत नव्हतं, कारण तो म्हणाला त्यापैकी काहीही घडलं नाही. तर मी त्याला दोष देणार नाही, त्याला कोणतरी घटनातज्ञ बनून आपल्या समोर पेश करतो.
तेव्हा तो पेश करणारा गुन्हेगार असतो. तुमच्या समोर एक दृष्टीभ्रम तयार करून कोणीतरी केळच आंबा म्हणून पेश केलं आणि तुम्ही आंबा म्हणून खाल्ला आणि मग तुमच्या लक्षात येतं की आंबा नाही हे केळ आहे, तर तुमच्या समोर दृष्टीभ्रम निर्माण करणारा हा गुन्हेगार असतो. आणि मीडियाची अवस्था अजेंडाच्या आहारी जाऊन किंवा नॅरेटिव्हची बाजारपेठ उभारून मीडियाची अवस्था आज तशी झालेली आहे. आणि म्हणून राजकारणात जे काय डावपेच राजकारणी खेळतात तो त्यांचा अधिकार आहे, कारण ते राजकारणातले खेळाडू असतात. पण याविषयीची माहिती आपल्याला देणारे पत्रकार, माध्यम, चॅनेल, वर्तमानपत्र यांना ती पळवाट नाहीये. त्यांनी आपल्यासमोर माहिती आणली पाहिजे आणि माहितीत भेसळ असता कामा नये. ठीक आहे, तिथून इथे पोहोचेपर्यंत थोडं इकडे तिकडे होईल, पण 100% किंवा 80-90% भेसळ जेव्हा केली जाते तेव्हा त्यांच्याही कानफटीत मारणं भाग असतं. आणि म्हणून मधून मधून मी पत्रकारांना, माध्यमांना अगदी झोडपून काढत असतो. आणि आज त्याचं कारण आहे 50 खोके एकदम ओके ही महाराष्ट्रातली सर्वाधिक गाजलेली वाजलेली अशी एक घोषणा होती. ही घोषणा कुठून आली तुम्हाला आठवते मित्रांनो? कुठून आली आठवते? ज्या वेळेला उद्धव ठाकरेंनी राजीनामा दिला आणि एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाले, त्यांचा शपथविधी झाला आणि मग विश्वास प्रस्तावासाठी विधानसभेचं अधिवेशन सुरू झालं, बैठक सुरू झाली, तेव्हा एकनाथ शिंदे आणि त्यांच्याबरोबर एक उद्धव ठाकरे यांची साथ सोडणारे 40 आमदार ते भगवे फेटे बांधून विधानसभेच्या आवारात आलेले होते, गेट पासून इमारतीपर्यंत चाललेले होते. अशा वेळेला तिथे त्यांची खिल्ली उडवायला जे कोणी महाविकास आघाडीचे नेते उभे होते त्यातल्या एका आमदाराने 50 खोके एकदम ओके अशी गर्जना केली आणि बघता बघता ती गर्जना उरलेल्या राष्ट्र महाविकास आघाडीच्या नेत्यांनी झेलली. मीडियामधून वारंवार दाखवली गेली. लाखो वेळा कदाचित माध्यमातून 50 खोके एकदम ओके हे आपण ऐकलेलं असेल. त्याचं कारण असं होतं की शिंदे यांच्याबरोबर उद्धव ठाकरेंना सोडून गेलेल्या आमदारांमध्ये शहाजी बापू पाटील नावाचे आमदार होते आणि त्यांना कोणीतरी फोनवर विचारलं होतं, कुठे आहात, काय करताय, तर त्यांनी सांगितलं आसाममध्ये आहे. काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, एकदम ओके मध्ये. आणि मग ते ओके मध्ये आहे, तो ओके आणि खोके, खोके याचा अर्थ कोटी, 50 कोटी प्रत्येक आमदाराला देऊन हे सरकार उद्धव ठाकरेंचं पाडण्यात आलं. हे जणू काय प्रस्थापितच करून टाकलं होतं 3 वर्षामध्ये. पण ते आलं कुठून होतं? अगदी उद्धव ठाकरे असोत, संजय राऊत असोत, सुप्रियाताई असोत, जितेंद्र आव्हाड असोत आणि अनेक संपादक, वकील सुद्धा छाती ठोकपणे सांगत होते हे खोके सरकार आहे. पण हा खोके शब्द आला कुठून? तो शब्द उच्चारणाऱ्या माणसाचं नाव मला वाटते किशोर गोरंट्याल होतं. गोरंट्याल एवढं नाव माझ्या लक्षात राहिलेलं आहे, कारण ते थोडं विचित्र वाटतं म्हणून ते लक्षात राहिलेलं आहे. पण ज्यावेळेला एकनाथ शिंदे असे ते गेट पासून विधानसभेच्या वास्तूपर्यंत ते होत, त्यावेळेला त्यांची खिल्ली उडवण्यासाठी गोरंट्याल यांनी वापरलेला तो शब्द होता 50 खोके एकदम ओके. आज मी एवढ्यासाठी सांगतोय की कोणालाही याची खातरजमा करून घ्यावीशी वाटली नाही, ना संपादकांना, ना पत्रकारांना, ना बातमीदारांना, ना यावर मोठमोठं भाष्य करणाऱ्यांना, अगदी विश्लेषक असोत, कोणालाही याची गरज वाटली नाही. कारण शब्द आकर्षक होते, खोके ओके. कारण ते झाडी डोंगर हे इतकं प्रसिद्ध झालं होतं की त्याच्यात एकदम ओके मध्ये आहे हा जो शब्द आला होता त्याला खोके जोडले आणि गदारोळ सुरू झाला आणि 50 खोके एकदम ओके हे जणू काय महाराष्ट्राच्या राजकारणाचं ब्रीदवाक्य होऊन गेलं. खोके सरकार, खोके सरकार. आणि त्याचा जनक होता गोरंट्याल. किंवा आजचा हा विषय तुमच्यासमोर मांडण्याचं कारण असं की तोच गोरंट्याल नावाचा हे ब्रीदवाक्य तयार करणारा जो शिल्पकार आहे तो काँग्रेसचा आमदार होता आणि गेल्या विधानसभा निवडणुकीत खोक्याचा चमत्कार त्याच्याच वाट्याला आला, कारण तो जालना किंवा कुठे जिथून निवडणूक लढवत होता तिथून त्याला मतदाराने पराभूत केला, मतदाराने पराभूत केला. आपल्याला मतदाराने आमदार म्हणून एक जबाबदारी सोपवलेली आहे याचं भान ज्याला उरलेलं नसतं ते असे मीडियाला चटपटीत वाटेल असे शब्द बोलतात.
कृती करतात, जे काय ऍक्शन करतात ते गाजावाजा होतो, पण तुमचा शांत बसलेला, रोजच्या रोज प्रतिक्रिया न देणारा जो मतदार असतो तो टपून बसलेला असतो की तुम्ही दिलेल्या अधिकाराचा गैरवापर केलात तर तुम्हाला माझ्या हातात वेळ आली की धडा शिकवीन. तो धडा त्या जालन्याच्या मतदाराने गोरंट्याल यांना शिकवला आणि 50 खोके घरी बसा एकदम ओके म्हणून त्यांना निवडणुकीत पाडलं. आज तेच गोरंट्याल उठलेत आणि काँग्रेस सोडून भारतीय जनता पक्षात गेलेले. अर्थात त्यासाठी त्यांचं स्थानिक राजकारण असेल, स्थानिक पातळीवर ज्या मित्र किंवा प्रतिस्पर्धी पक्षाचे जे होतकरू इच्छुक वगैरे असतात त्यांच्याशी त्यांचे तिथले स्थानिक भांडणं चालू असतात, वाद चालू असतात, त्यामुळे पक्ष बदलणं वगैरे होतं. याचा विचारधारेशी काडी मात्र संबंध नसतो. नाहीतर 50 खोके ही घोषणा द्यायची आणि त्या घोषणेचा सूर काय होता? भारतीय जनता पक्षाने महाविकास आघाडीचं आणि उद्धव ठाकरे यांचं सरकार पाडण्यासाठी प्रत्येक आमदाराला 50 कोटी देऊन विकत घेतलं, हे सांगणाऱ्या माणसाचं नाव गोरंट्याल होतं. मग असा प्रश्न येतो की त्याच आमदारांना विकत घेऊन घटनेने प्रस्थापित केलेल्या सरकारला पाडणाऱ्या पक्षामध्ये आज गोरंट्याल का गेलेत? जेव्हा एकनाथ शिंदे यांचं सरकार पडलं किंवा पाडलं गेलं आणि त्या जागी शिंदे सरकार आणलं गेलं, ते जर घटनाबाह्य होतं तर मग आज त्याच पक्षामध्ये गोरंट्याल का जात आहेत? गोरंट्याल यांची विचारधारेची निष्ठा ही 2022 मध्ये ही घोषणा तयार करताना खरी होती की आज त्यांनी केलेलं पक्षांतर ही विचारधारा आणि मतदाराशी असलेली निष्ठा आहे की त्याने सुद्धा 50 पेक्षा अधिक खोके मिळाले म्हणून भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेला आहे. कारण आमदार किंवा कुठचेही नेते कार्यकर्ते हे पक्ष सोडून पक्षांतर करत असतील तर त्यांना खोके किंवा पेट्या मिळालेल्या असतात. हा सिद्धांत अलीकडल्या काळात गोरंट्याल यांनी लोकप्रिय केलेला आहे. तर मग त्याने याचं उत्तर दिलं पाहिजे की त्याच भारतीय जनता पक्षामध्ये जाण्यासाठी त्यांनी काँग्रेस पक्ष सोडला तर त्यांना किती खोके मिळाले? अर्थात शिंदे प्रकरण झालं तेव्हा सुद्धा भाजपने याविषयी कुठलाही खुलासा केला नव्हता आणि आता गोरंट्याल सुद्धा काँग्रेस सोडून भाजपात गेलेत तर भाजप त्याविषयी कुठलाही खुलासा करण्याची शक्यता मला तरी बिलकुल वाटत नाही.
आणि त्यामुळे ही घोषणा तयार करणारे जे गोरंट्याल आहेत त्यांनी मला वाटतं की या प्रकरणी पुढाकार घेऊन खुलासा केला पाहिजे. ज्या कोणी त्यांचे हे शब्द उचलून धरले त्या प्रत्येकाने, मग ते संपादक असतील, बातमीदार असतील, चॅनेल असतील किंवा उबाठा शिवसेना, राष्ट्रवादी वगैरेचे नेते असतील, प्रवक्ते असतील, या प्रत्येकाने किशोर गोरंट्याल यांना हा प्रश्न विचारला पाहिजे की तुम्ही काँग्रेसला त्याग करून भाजपत दाखल झालात तर भाजपने तुम्हाला किती खोके दिलेले. अर्थात अजूनही गोरंट्याल आपल्या भूमिकेतून बाहेर पडलेले नाही. त्यांचे जे तिथले कोण विरोधक आहेत, अर्जुन खोतकर असतील किंवा दानवे असतील, मला आठवत नाही, पण त्यांना डिवचण्यासाठी गेल्या विधानसभा निवडणुकीत आपला पराभव झाला कारण गाड्या भरभरून पैसे येत होते, खोके येत होते असं गोरंट्याल म्हणालेले नाही. गोरंट्याल म्हणतात गाड्या भरभरून सरकारी गाडीतून पैसे येत होते, म्हणजे पैसा ओतून राजकारण होतं, निवडणुका जिंकल्या जाऊ शकतात, हेच गोरंट्याल आज सुद्धा ठामपणे म्हणतायत. आणि त्यामुळे ते दोन्ही वेळेला प्रामाणिक असतील तर त्यापैकी एक वेळेला ते धादांत खोटारडेपणा करतात असं म्हटलं पाहिजे. ते जर पैसे विकत घेणं, आमदारांना खोके देणं या सगळ्या गोष्टीचे प्रामाणिक विरोधक असतील तर मग त्यावेळेला ज्यांच्यावर त्यांनी खोके दिल्याचा आरोप केला होता अशा भारतीय जनता पक्षामध्ये गोरंट्याल यांनी जाण्याचं काहीही कारण नव्हतं, पण ते आज गेलेले आहेत. आणि एक प्रकारे आपण 3 वर्षापूर्वी जो आरोप केला होता आपणही त्या मोहात पडलो याची कबुली गोरंट्याल अशा पक्षप्रवेशातून देतात, हे मान्य करावं लागेल, मान्य करावं लागेल. नसेल तर दुसरी बाजू अशी आहे की गोरंट्याल यांनी स्वतःच काँग्रेस पक्ष सोडून भाजपत प्रवेश करताना असं काहीही खोक्यांचं देणं घेणं झालेलं नव्हतं. भाजप हा अत्यंत स्वच्छ चारित्र्याचा पक्ष आहे अशी एक प्रकारे क्लीन चिट आपल्या पक्ष प्रवेशातून भारतीय जनता पक्षाला दिली असंही मान्य करावं लागेल. अर्थात मी बोलतोय लागेल वगैरे याचं कारण कोणीही मान्य करणार नाही, कोणीही विचारणार नाही. काय ते आडी मेडी गुप छेडी, तेरी भी चूप मेरी भी चूप, हम में सब नंगे.
हमाम में सब नंगे. आणि त्यामुळे मुद्दा माझा इतकाच आहे की खोके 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 हा गदारोळ आणि काहूर आणि बवाल माजवणारे जे आहेत त्यांनी निर्माण केलेला हा एक भूलभुलैया होता. कोणीही त्याचा पुरावा दिलेला नाही की 40 आमदार गेले तर त्याला प्रत्येकी खोके किंवा खोक्यातून काय एक एक 50-50 कोटी मिळाले, त्याचा एक चिरकुट पुरावा, तसूभर पुरावा कोणीही दिला नाही. पण त्याचा इतका गदारोळ करण्यात आला की रस्त्यावरचं शेंबडं पोर सुद्धा 50 खोके एकदम ओके अशा आरोळ्या ठोकायला लागल्या. आणि म्हणूनच ज्यांनी कोणी यावर राजकारण करायचा आणि युक्तिवाद करण्याचा प्रयत्न केला त्या सगळ्यांना, मग ते राष्ट्रवादी शरद पवार गटाचे असोत, उबाठा शिवसेनेचे असोत किंवा काँग्रेस पक्षाचे असोत, या सगळ्यांना एक सणसणीत चपराक हाणलेली आहे. गधड्यांनो, असं काही झालं नव्हतं, भाजपने असं काही केलेलं नव्हतं, म्हणून तर मी आता भाजपत चाललोय असं म्हणत गोरंट्याल यांनी त्या सगळ्यांना एक सणसणीत चपराक मारलेली आहे. पण त्याच वेळेला असला भूलभुलैया निर्माण करण्यामध्ये एक आभास निर्माण करून सामान्य जनतेची दिशाभूल करण्यासाठी सगळ्यात महत्वाची भूमिका बजावणारा कोण असेल तर तो मीडिया आहे, पत्रकार आहेत. कारण त्यांनी ह्या भाजप विरोधी किंवा शिंदे विरोधी राजकारणाला इतका मोठा कॅनव्हास निर्माण करून दिला, त्याचा गवगवा गाजावाजा जगाच्या कानाकोपऱ्यात केला. आणि म्हणून गोरंट्याल यांनी भाजपला क्लीन चिट दिली का हा दुय्यम भाग आहे. त्यापेक्षा आजची वर्तमानपत्र ही विश्वासार्ह नाहीत. काहीही खोळ्यासारखं बोला, तावातावात बोला की मीडिया त्याचा नको तितका गाजावाजा करून एक दिशाभूल निर्माण करू शकतो. कदाचित 4 खोके तुम्ही मीडियाच्या थोबाडावर मारले तर मीडिया सुद्धा तुमच्यासाठी नंगानाच करू शकतो, असं सर्टिफिकेट या गोरंट्याल नावाच्या माजी आमदाराने मराठी मीडियाला दिलंय, असा या सगळ्या घटनाक्रमाचा अर्थ होतो. मी जे सातत्याने सांगतो की मीडियाची विश्वासार्हता संपली आहे, माध्यमांची पत्रकारितेची विश्वासार्हता संपली आहे, त्याचा हा सगळ्यात मोठा पुरावा आहे. कारण यापैकी कुठच्याही पत्रकाराची हिंमत झालेली नाही अजूनही गोरंट्याल यांच्या पक्षांतरानंतर किंवा भाजप प्रवेशानंतर त्यांना विचारण्याची की तुम्ही 50 खोके एकदम ओके म्हणाला होता, त्याचा आज आधार काय तो सांगा. कारण तुम्ही भाजपात गेलेले आहात, तुम्हाला भाजपने खोके दिले का, तुम्हाला काय लालूच दाखवली आणि दिले असतील तर किती खोके दिले, हे विचारायला पाहिजे. पण ते विचारण्यासाठी प्रामाणिकपणा आणि हिंमत असावी लागते. ती कधीच्या कधी मराठी माध्यमांनी गहाण टाकलेली. असो, मी आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.